नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज कोरेगावचं मैदान आहे, मायणीचं ओपनचं मैदान आहे. त्याच्यानंतर मुळशी केसरी देखील एक भव्य दिव्य ओपनचं मैदान आहे. त्याच्यामुळे कोणते नंदी कोणत्या मैदानात पळतील हे अपडेट आपल्या चॅनलवरती ऑलरेडी आले आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, विठ्ठल नानांचा फॅनबेस या महाराष्ट्रामध्ये व महाराष्ट्राच्या बाहेर भरपूर आहे. त्याच्यामुळे नानांचे नंदी नक्की कोणत्या गटात पळतात ही सर्वांना आतुरता असतेच आणि कोणत्या मैदानात पळतात. तर मित्रांनो, मायणी मैदानामध्ये गट क्रमांक 26मध्ये तास क्रमांक 5 वरून चिठ्ठी निघाले विठ्ठल नाना आणि अजय शेट यांच्या नावाने. या गटामध्ये कदाचित नानांचा तेजा आपला पळताना दिसू शकतो. तसेच चिक्या आणि भुंगा हे मित्रांनो आपला बहुतेक कोरेगाव मैदानात नियोजन असेल तर पळताना दिसतील. परंतु गट क्रमांक 26मध्ये तास क्रमांक 5वरती मायणी मैदानामध्ये चिठ्ठी निघाली आहे. तर अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच टॉपच्या अपडेट नेहमी आपल्या चॅनलवरती येत असतात. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.